जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके 1818मध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि 1975मध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनलताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थ महाराज बखर. ओम श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थाय नमः. हरि ओम. ओम नमो जगद्गुरो विश्वव्यापक चराचरात्मक दयाघन सकाम निष्काम हेतु पूर्ण फलदायक मम गुरो श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ध्यान. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदन कंथा टोपीच माला दंडकमंडलुधर कंट्याकार रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाही माम. उद्बोधघात. श्री स्वामी समर्थ हे अक्कलकोटास सन 1857 साली आरंभीच आले. श्रीमंत मालोजीराजे हे त्यावेळेस नुकतेच राज्यपदारूढ झाले होते. श्री स्वामी समर्थ महाराज हे प्रथम मंगळवेढ्यास प्रसिद्ध झाले व पुढे ते सोलापुरास आले. नंतर अक्कलकोटास आले. यानंतर अनंत लीला करून काशी रामेश्वर पावेतो हजारो लोक श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शनास नित्य येऊन पुनीत होऊन गेले. महाराजांचे वेळचा प्रत्येक शब्द न शब्द, त्यांची प्रत्येक कृती ही चमत्काराची असे. नित्य शतशः चमत्कारांच्या गोष्टी घडून येत असत. कोणी त्या गोष्टी लिहून ठेवल्या असत्या तर आज महाराजांचे चरित्राचा भागवत भारतासारखा मोठा ग्रंथ झाला असता. परंतु आपल्या कमनशिबापणामुळे श्री स्वामी महाराजांची लीला ते असताना कोणी लिहून ठेवली नाही. त्यांची सागरलीला कोणालाही लिहिता आली नसती, कारण क्षणोक्षणी त्यांच्या लीलेत चमत्कार दृष्टीस पडे. अफाट समुद्रातून मूठभर वाळू घेऊन बाहेर निघावे, त्याप्रमाणे श्री स्वामी महाराजांचे अफाट चरित्र सागरातून मूठभर चरित्रमाला लोकजनांपुढे मांडण्याचा प्रस्तुत प्रयत्न आहे. कथा 1. गाणगापूरचे पुजारी दर्शनास आले. श्री स्वामी समर्थ महाराज साक्षात दत्त अवतार वर्णिले आहेत. ते श्री दत्त श्रीपाद श्री वल्लभ स्वामी व श्री नृसिंह सरस्वती असे आहेत. पुढील अवतार श्री स्वामींचा आहे. श्री स्वामी मंगळवेढ्यास प्रसिद्धीस आले नाहीत. गाणगापूर आपले मुख्य स्थान, त्याचे नजीक वास करून प्रसिद्ध व्हावे या हेतूने श्री स्वामी अक्कलकोटास प्रसिद्ध झाले. श्री स्वामींचे सर्व भक्त त्यांना दत्ताचा अवतार मानून भक्ती करतात व पुढील चरित्रावरून सर्व वाचकांची तशीच खात्री होणार आहे. गाणगापूर हे श्री नृसिंह सरस्वतींचे स्थान आहे. तेथे अनेक दत्त उपासक सेवा करून इच्छित फलप्राप्ती करून घेतात. श्री स्वामी महाराज अक्कलकोटास प्रकट झाल्यापासून अनेक सेवेकऱ्यास अक्कलकोटास जाऊन सेवा करण्याविषयी गाणगापुरास दृष्टांत झालेले आहेत. महाराज आनंदात असताना आपण कोण म्हणून त्यांना प्रश्न केल्यास महाराज दत्तनगर मूळ पुरुष वडाचे झाड असे उद्गार काढीत. शिवाय मूळ मूळ याप्रमाणे स्वामी महाराज हमेशा उच्चारित असत.
एके दिवशी गाणगापूरचे पुजारी श्री स्वामी महाराजांचे दर्शनास आले. दर्शन झाल्यावर पुजाऱ्यास समर्थांनी तुमच्या देवाचे नाव काय म्हणून प्रश्न केला. पुजाऱ्यांनी सांगितले, महाराज, आमचे देवास श्री नृसिंह सरस्वती असे म्हणतात. ते ऐकून श्री स्वामी महाराज म्हणाले, माझे नाव नृसिंहभान आहे बरे. कित्येक प्रसंगी मीच राम झालो, मीच कृष्ण झालो होतो, असे म्हणून श्री स्वामी महाराजांचे उद्गार निघत. यावरून श्री स्वामी महाराज हे अवतारी होते हे निसंशय आहे. राजश्री चिंतोपंत अप्पाटोळ यांची व स्वामी महाराजांची सोलापुरास गाठ पडली. नंतर महाराज अक्कलकोटास आले. याबद्दल साग्र हकीकत पुढे येईलच. चिंतोपंत हे स्वामी महाराजांचे पूर्ण भक्त होते. महाराज हे दत्त अवतार असून त्यांचे सहवासाचा लाभ होणार हे त्यास 5-7 वर्ष अगोदरच समजले होते. ती गोष्ट अशी की श्री क्षेत्र पंढरपुरास गोपाळबुवा नावाचे महासिद्ध जगद्वंद्य पुरुष होऊन गेले. सन 1846-47 साली राजश्री चिंतोपंत आप्पा टोळ सोलापुरास मामलेदार असता त्यांचे हाताखालील नगदी कारकून साताऱ्यास रजेवर गेले होते. परंतु येताना ते पंढरपुरास मुक्कामास आले. आपण कोण, कुठे असता म्हणून बुवांनी त्यास प्रश्न केला. यावर कारकून म्हणाले, आम्ही सोलापुरास मामलेदार कचेरीत कारकून आहोत. हो, तुमचे मामलेदारास पत्र द्यावयाचे आहे, असे स्वामीबुवा म्हणाले व त्यास दौत लेखणी कागद आणण्यास सांगितले. कागद दौत लेखणी आल्यावर बुवांनी पत्र लिहिण्यास सुरुवात केली. हे पत्र असे सांगितले होते की त्यातील मुख्य मुद्द्याची गोष्ट ती पुढीलप्रमाणे. काही दिवसांनी तुला महान योगी सत्पुरुष श्री दत्तात्रेयांची गाठ पडून त्यांचे दर्शन व सहवास होईल. पुढे 7-8 वर्षांनी चिंतोपंतांची व श्री स्वामी समर्थांची गाठ पडून चिंतोपंत श्री स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त झाले.
श्री स्वामी हे साक्षात दत्त अवतार आहेत याबद्दल त्यांची पूर्ण खात्री झाली होती. गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती यास केलेले नवस पुष्कळदा भक्तजन अक्कलकोटास येऊन श्री स्वामी सानिध्य तो नवस फेडीत असत. कथा 2. ब्राह्मणाच्या मुलाची मुंज. घाटावरील एका ब्राह्मणाने श्री नृसिंह सरस्वतींस असा नवस केला की आपणास पुत्र झाल्यास त्याचे उपनयन आपण गाणगापुरास येऊन करू. पुढे श्री दत्तकृपेने त्यास पुत्र झाला. नवस फेडण्यास तो ब्राह्मण कुटुंबासह गाणगापुरास जाण्यास निघाला. अक्कलकोटपर्यंत गेल्यावर ब्राह्मणाची खर्ची संपली. तेव्हा ब्राह्मणाने श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रार्थना केली की आपणास गाणगापुरास जाऊन नवस फेडवत नाही, तर आपण दत्त अवतार आहात तर येथेच नवस फेडून घ्यावा. यावर स्वामी महाराजांनी मान हलवली आणि आपला होकार दिला. ते पाहून या ब्राह्मणाला मोठा आनंद झाला. मग त्याला समर्थ कृपेने द्रव्याची मदत मिळून त्याच्या मुलाची मुंजही झाली. नवसाची सांगता झाल्याबद्दल ब्राह्मणास दृष्टांत रूपाने श्री दत्तात्रेयांनी सांगितले. अक्कलकोटास हल्ली दत्त जयंतीचा व गुरुप्रतिपदेचा माघ वद्य प्रतिपदेस उत्सव होतो. या उत्सवास अक्कलकोट संस्थानातून सालाना 300 रुपयांची नेमणूक आहे. गाणगापूर येथे भक्तास अक्कलकोट जाण्यास दृष्टांत होतात. त्यापैकी काही कथा या अध्यायांमध्ये पुढे मिळतीलच. या प्रकारे कथा 1 आणि 2 समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.